बघा, कंसामध्ये 2/3 अधिक एक्स कंस पूर्ण बराबर कंसा बाहेर पलीकडं विरुद्ध बाजून 3/2 एक्स. तर एक्स बराबर किती? अशा पद्धतीची ही पदावली सोडवायची कशी लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता याला कंसातून काढा, 2/3 अधिक एक्स बराबर हे एक्स या 3 सोबत गुणिला. का गुणिला 3 सोबत? कोणती संख्या कोणतंही पद हे एकटं नसते लेकरांनो, छेदस्थानी एक असतो. या न्यायाप्रमाणे इथं दोन अपूर्णांक बनले, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेद छेदाचा, एक्स 3 यांचा गुणाकार 3 एक्स, छेदस्थानी छेदा छेदाचा म्हणजे 2 आणि 1चा गुणाकार बे एक बे. ओके, आता इथं गोष्ट लक्षात घ्या, 2/3 अधिक एक्स म्हणजे हा पूर्णांक युक्त अपूर्णांक, त्याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे हे कायम होणार. 3 गुणिला एक्स 3 एक्स, अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, हे 3 एक्स छेदस्थानी 2. आता हे 3 तिकडे जाऊ द्या, हे 2 अधिक 3 एक्स असेच राहू द्या, हे 3 तिकडे जाताना या पदासोबत गुणिला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला मांडा, हा गणितीय गुणधर्म लक्ष द्या. म्हणजे 2 अधिक 3 एक्स, लक्ष द्या, 2 अधिक 3 एक्स बराबर, आता हे 3 नुसते नाहीत, एक छेदस्थानी आहे. या गोष्टीचा विचार करता इथं सुद्धा 2 अपूर्णांक, हे तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता इथं अपूर्णांक 2 झाले, कंसातला कंसा बाहेरील अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा म्हणजे 3 3 9 एक्स, छेदस्थानी बे एक बे. तर हे दोन इकडे येऊ द्या, या पदासोबत ते गुणिला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला, गुणिला असेल भागीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. गणितीय गुणधर्म पाठ करा. आता हे दोन कंसातील पदाला गुणिला, बेदोनी 4 अधिक बेतिरी 6 एक्स, समोर 9 एक्स. लेकरांनो, या 4ला एकटं करा, 9 एक्स कड जाताना 6 एक्स वजा स्वरूपात. नुकतं सांगितल्याप्रमाणे आता ही वजाबाकी किती हो? 3 एक्स. या 4 कडे येताना 3 भागीला तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? तर 4/3. प्रश्नामध्ये एक्सचं मूल्य किती असा प्रश्न, 4/3 हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. विनाकारण तुमचा किमती वेळ वाया घालू नका. बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी असलेल्या समस्या वाघसरांना विचारता याव्या असं वाटत असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा, नवनवीन दर्जेदार प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. एकचल पदे पदावली संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.